दादा नमस्कार.
नमस्कार.
मंचर नगरपंचायतीची निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे, प्रचार जोरदार चालू आहे. तुमचे सहकारी सुनील बाणखेले यांच्या अर्धांगिनी मोनिका बाणखेले नगराध्यक्षपदासाठी उभ्या आहेत. शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी राज्यात युती असताना इथे मात्र भाजप आणि राष्ट्रवादीची युती झालेली आहे. निवडणुकीत कसा प्रतिसाद मिळेल, काय सांगाल?
खरं म्हणजे आपल्या सगळ्यांच्या माहितीसाठी मी सांगू इच्छितो की मंचर नगरपंचायत ही निवडणूक गेल्या वर्षभरापासून आमच्या माध्यमातून त्याची तयारी चालू आहे. बरेचसे उमेदवार, उदाहरणार्थ सुनील बाणखेले आणि आता त्यांची पत्नी, महिला आरक्षण असल्यामुळं त्यांची पत्नी, हे गेल्या वर्षा दीड वर्षापासून कार्यरत आहेत. त्याच्या व्यतिरिक्त वातावरण जर पाहिलं तर पुणे जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त विकास कामं कुठल्या नगरपंचायतीमध्ये झाली असेल तर ती मंचर नगरपंचायत. आजपर्यंत मी आणि वळसे पाटील दोघांनी मिळून रोख रक्कम आतापर्यंत 103 कोटी रुपयाची निधी तिथं टाकलेला आहे. कामं झालेली आहेत, काही कामं पूर्णत्वास आहेत. त्याच्या व्यतिरिक्त 136 कोटी रुपयाची पाण्याची योजना जी डिंबे धरणातून डायरेक्टली पाईपलाईननं पाणी मंचरला आणणार आणि ते स्वच्छ सुंदर पाणी, मुबलक पाणी, 136 कोटी रुपयाची योजना विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर मंजूर झाली. फक्त 2 दिवस उशीर झाला, अन्यथा त्याचं कामसुद्धा टेंडर होऊन काम चालू झालं असतं. त्याच्यानंतर त्या योजनेला मंजुरीसाठी आम्ही अनेक वेळा प्रयत्न केला, परंतु लाडकी बहीण या योजनेमुळे ते काम मागं जरी राहिलं असलं तरी ही आचारसंहिता संपल्यानंतर त्याला तातडीनं मंजुरी मिळून ते काम चालू होईल. त्याच्याशिवाय बंदिस्त गटार योजना, जी ड्रेनेज वगैरे सगळं, हे शहराची लोकसंख्या वाढते, त्यासाठी त्याच्यावर एक नियोजनबद्ध पद्धतीनं आम्ही विचार केला आणि जवळजवळ 151 कोटी रुपये त्या निधीसाठी, त्या कामासाठी निधीचं बजेट तयार केलेलं आहे. प्राथमिक चाचण्या, प्राथमिक मंजुऱ्या झालेल्या आहेत, परंतु अंतिम मंजुरीसुद्धा लवकर मिळेल. शिवाय चांगली कामं, जे मंचर शहर आहे, शहर म्हणजे काय मला सांगा, कुठली नगर परिषद आणि कुठली मंचर नगरपालिका, नगरपंचायत आपल्या जिल्ह्यामध्ये स्वतंत्र ऑडिटोरियम, यासाठी मी आत्तापर्यंत 11 कोटी रुपयाचा निधी आणला, काम पूर्णत्वास आहे. थोडंफार काम बाकी आहे, त्याला अजून 3-4 कोटी रुपये लागतील, ते पण काम पूर्ण होईल, परंतु 80% काम पूर्ण झालेलं आहे. तुम्ही जाताना बघता बाजाराच्या तिथे जवळजवळ 3.5-4 कोटी रुपयाच्या आसपास उद्यान उभं करतो आहे. त्याला अजूनही निधी मंजूर झालेला आहे. म्हणजे 2.5-3 कोटी रुपये फक्त उद्यानासाठी. उद्यानाच्या समोर भाजी मंडई, अतिशय अस्ताव्यस्त रस्त्यावर बसणारे भाजीचे सगळे दुकानदार आपला माल टाकून रस्त्यावर बसायचे. त्यासाठी आता आम्ही शेड बांधलेली आहे. अतिशय विशाल प्रमाणामध्ये आहे. त्याच्या बाजूला अजून 2.5 कोटी रुपयाचा निधी टाकलेला आहे. त्याचं काम टेंडर झालं आहे, ते काम आता लवकरात लवकर पूर्ण होईल. ते झालं तर रस्त्यावर भाजी विकणारे किंवा छोटे मोठे दुकानदार टपरीदार रस्त्यावर नसतील, सगळ्यांना तिथं आपण बसायची व्यवस्था केलेली आहे. तिसरं, याच्या व्यतिरिक्त आपण पाहिलं मंचर शहरामध्ये जागा अस्तव्यस्त पडल्या नगरपालिकेच्या ग्रामपंचायतीच्या त्या ठिकाणी 2 प्रशस्त अशी शॉपिंग कॉम्प्लेक्स, त्यासाठी मी जवळजवळ 4.5 कोटी रुपयाचा निधी आणला आहे. ते काम आता पूर्णत्वास झालेलं आहे. त्याची लिलाव करण्याची मंजुरीसुद्धा मिळालेली आहे. आचारसंहिता संपल्यानंतर ते कामं होतील. मोरडेवाडी हा माझा आवडता विषय आहे. मोरडेवाडीला जाताना रस्त्याची अतिशय दुरावस्था होती. एकाच रकमी 80 लाख रुपये टाकलेत. 1 किलोमीटरच्या आसपासचा रस्ता आहे, त्याचं काम आता पूर्ण झालेलं आहे. त्या ठिकाणी सांडपाणी आणि गटाराची व्यवस्था करण्यासाठी 95 लाख रुपये आपण टाकलेले आहेत. मोरडेवाडीच्या साको पुलापासून ते बाजूचा जो रस्ता आहे त्यालासुद्धा त्या रस्त्याला 95 लाख रुपये टाकलेले आहेत. असे अनेक कामं या माध्यमातून झालेली आहेत. त्यामुळे लोकांमध्ये एक चांगलं वेगळं वातावरण आहे की लोकांना वाटतं की आता कामं व्हायला लागलेली आहेत. मुळात ग्रामपंचायतीची नगरपंचायत व्हावी हा माझा खूप मोठा आग्रह आणि हट्ट होता. माझ्याबरोबर जरी आम्ही विरोधी पक्षात असलो तरी वळसे पाटील आम्ही दोघांनी मिळून ते नगरपंचायत कशी होईल याच्यासाठी प्रयत्न केले आणि लवकरात लवकर ती करून घेतली. त्यानंतर आजपर्यंत आपण पाहिलं जवळजवळ इतका मोठ्या प्रमाणात निधी आलेला आहे. आम्हाला हे काम अजून एवढ्यावर थांबायचं नाही. बरीचशी काही स्वप्न आहेत. सगळे रस्ते आम्हाला चांगले करायचे आहेत. बायपास झाल्यामुळं हायवे बाहेरून जरी गेला असला तर जुना हायवे जो आहे मंचरमधून जाणारा त्याला आम्ही ब्युटिफिकेशन करायचा विचार करतोय. अशा अनेक गोष्टी आहेत. आज मंचर शहरामध्ये सार्वजनिक शौचालयाची व्यवस्था नाही आहे. यापूर्वी ग्रामपंचायत असताना कधी निधी टाकलेला असला तरी आम्हाला तिथं बांधायचं मिळालं नाही, पण ते आम्ही करतोय मोठ्या प्रमाणामध्ये. स्वच्छतागृह ही सगळ्या गोष्टी जर झाल्या तर मंचर शहर एक चांगलं शहर, आदर्श शहर या ठिकाणी उदयास येईल अशी मला अपेक्षा आहे. राजकीय परिस्थिती पाहता बरेचसे लोक आपापल्या परीनं खालच्या पातळीवर जाऊन टीका करतात. कोण म्हणतात भ्रष्टाचार झाला आहे, कोण म्हणतात काहीच नाही झालं आहे, कोण म्हणतं 35 वर्षात काय केलं आहे, कोण म्हणतं 15 वर्षात काय केलं आहे. ह्या सगळी उत्तरं जनतेला माहिती आहे. जनता आमच्याबरोबर आहे. टीकाकारांना आपल्याला काही करता आलं नाही म्हणून टीका करायची आणि आम्हाला कमी लेखलं म्हणजे ते उंचावर जातील अशातला भाग जरी असला तरी हे चित्र स्पष्ट आहे. येणाऱ्या निवडणुकीमध्ये आमचे सगळेच्या सगळे उमेदवार भाजप आणि राष्ट्रवादी बऱ्याचशा बहुमतांना निवडून येतील याबद्दल मला तिळमात्र शंका नाही. आणि आमचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार सौ मोनिकाताई बाणखेले या एक विक्रमी मताधिक्यानं निवडून येतील याची मला पूर्ण खात्री आहे, जनतेला खात्री आहे, उमेदवारांना खात्री आहे.
दादा, आता तुम्ही शिवसेना भाजप एकत्र आहात, परंतु भाजपचा एक गट विरोधामध्ये आहे, सगळ्या फटका बसेल?
गट नाही, ते अनाधिकृतपणे उभे जे राहिलेले आहेत त्यांचा मला वाटत नाही ते त्यांच्या पक्षाचा विषय आहे, त्यांचा आम्हाला फटका बसण्याची काही अजिबात शक्यता नाही. आम्ही आमच्या पद्धतीनं चांगलं नियोजन केलेलं आहे. खरं भाजपनं त्यांच्यावर विषय त्यांचा आहे ते त्यांनी घ्यायला पाहिजे की त्यांचा एक महत्त्वाचा पदाधिकारी दिवसाढवळ्या अशा प्रकारची बंडखोरी करतोय, हे त्यांचं काम आहे, आमचं नाही.
तुमचा शिष्य दत्ता गांजळे, तुम्ही मंचर शहरामध्ये केलेला विकास सगळेजण पाहताय, परंतु ते सगळं मीच केलं असं सांगतायत. राजाराम बाणखेले सुद्धा तुमच्यावर टीका करण्याची संधी सोडत नाही. तुतारी मशाल एकत्र आलेली आहे, काय सांगाल?
राजाराम बानखेलेबद्दल बोलाल तर राजाराम बानखेलेचा जन्मच फक्त टीका करण्यासाठी झालेला आहे. तो कधी कोणाविषयी चांगला बोलला आहे असं कधी मंचरमधल्या कोणालाही असं माहिती नाही आहे. त्यांच्या टीकेला फारसं काय महत्त्व देणं किंवा तुम्ही म्हणता दुसरं कोणाचं नाव घेतलं, ते काय बोलतायत, त्यांनी काय केलं आहे हे लोकांना माहिती आहे. आम्ही काम केले, आम्ही घाम गाळला आहे आणि निधी आणला, कामं केलेली आहेत. आता चांगली कामं झालेली आहेत, मग त्याच्यावर लोकांना दिशाभूल करायचं झालं, मग त्याच्यामध्ये भ्रष्टाचार, अरे दाखवा ना, वळसे पाटील असेल किंवा शिवाजी आढळरावांनी काय भ्रष्टाचार केला हे दाखवा. हे तर नाही आहे. मग काहीतरी वेगळंच काहीतरी सांगायचं, लोकांच्या मनामध्ये असे काही धूर्तपणे प्रश्न विचार निर्माण करायचे की भ्रष्टाचार झाला आहे. मला आपण सगळेजण 20 वर्ष ओळखतात, 25 वर्ष ओळखतात राजकारणामध्ये, 1 रुपयाचा भ्रष्टाचार केलेला कधी कुणी उभं राहून मला स्पष्टपणे विचारावं. वळसे पाटीलसुद्धा 35-36 वर्ष राजकारणामध्ये सक्रिय आहेत, आमदार आहेत, त्यांनी केलेला भ्रष्टाचार दाखवावं. मग उगाच आपलं काहीतरी बायकांसारखं मागून टपली मारायची असं काही कृपया करू नका. निवडणुका येतील, निवडणुका जातील, लोकांना मतदान करायचं ते मतदान करतील आणि आमच्या पॅनलला निवडून देतील. पण असं तुम्ही तुमची आबरू घालू नका, एवढंच मला विरोधकांना सांगायचं.
त्यानंतर 17,000 सुमारे मतदार आहेत, 17 प्रभाग आहेत, मंचर शहरामध्ये तुम्ही, वळसे पाटलांनी जे काही डेव्हलपमेंट केलेली आहे हे सर्वश्रुत आहे. आतापर्यंत सत्ता शिवसेनेची एक हाती होती, पण तुम्ही आणि वळसे पाटील एकत्र आलात. मंचरकरांना काय आव्हान असेल?
मंचरकरांना मला एवढंच आव्हान करायचं आहे की समोरचे काही लोक म्हणतात वळसे पाटील निरगुडसरचे आणि ते मंचरमध्ये येऊन आमची लोकं कसे निवडणार, शिवाजी आढळराव लांडेवाडीचे, मग त्यांनी आमच्या गावाच्या राजकारणामध्ये ढवळाढवळ का करावी? कृपा करून असे बालिश प्रश्न विचारू नका. आम्ही ह्याच तालुक्यातले, ह्याच भूमीमधले आहे. मंचरशी आमचा जिव्हाळ्याचा संबंध आहे. त्यामुळं मंचरचं चांगलं व्हावं, भलं व्हावं ही माझी आणि वळसे पाटलांची प्रामाणिक मनापासून इच्छा आहे. आयुष्य गेलं माझं मंचरमध्ये, आयुष्य गेलं माझं मंचरमध्ये शिकायला. आज हे सगळं करत असताना एखादा माणूस कोणतरी येईल आणि त्याच्या पोटात दुखतंय म्हणून ते लांडवडीचं आणि आमचं याचं काय ठरलं, ते काय मंचर काय कोणी कोणाच्या नावावर लिहून घेतलेलं नाही आहे. मंचरची जागीरदारी तुमच्याकडे नाही आहे राजाभाऊ. ही मंचर हे स्वतंत्र शहर आहे. त्यामुळं मला का मंचरच्या नागरिकांना विचार करायचा, आपण सुज्ञपणाने विचार करा. तुम्ही माझी कारकीर्द पाहिलेली आहे, तुम्ही मला पाहिलेलं आहे, तुम्ही फरक पाहिला आहे. 2020ला, 2020-21ला जेव्हा ही नगरपंचायत झाली तेव्हापासून आजपर्यंत 3-4 वर्षामधला निधी, 3-4 वर्षामध्ये मंचरचा फरक तुम्ही डोळ्यानं पाहिला आहे. ही तर सुरुवात आहे. मंचरकरांनो, अतिशय नम्रपणे विनंती करायची, आपण शांतपणाने विचार करा आणि विचार करून आपल्याला आपलं भविष्य घडायचं, आपली पुढची पिढी घडवायची आहे. त्यालासाठी मंचर माझं विशेष आहे की आम्ही स्मार्ट विलेज, स्मार्ट सिटी करतो आहे. ती स्मार्ट सिटी फक्त मंचरच्या बरोबरीने फक्त एक दोनच आहे संपूर्ण पुणे जिल्ह्यामध्ये, त्याची आम्ही निवड केलेली आहे. हे सगळं करण्यासाठी उद्याच्या विकासाला आपण साक्षी राहा आणि आम्हालाच भरघोस मताने निवडून द्या, एवढीच आपल्याला नम्र विनंती करतो. धन्यवाद.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.